कल्चरल असोसिएशन फुले शाहू आंबेडकर अण्णा भाऊ साठे व्याख्यानमालेचे उद्घाटन.
डॉक्टर विजय कुमार, राज्यसभेमध्ये जे घडत आहे आणि आपल्या थेट परभणी किंवा आपल्या आसपास मस्साजोग इथं जे काही घडत आहे ते मन उद्विग्न करणार आहे. म्हणजे संविधानाचा गौरव जे करतात तेच लोक त्याची पायमल्ली करतात. असा कसा काय वेडा असतो, मनोरुग्ण असतो की त्याला संविधानाचीच प्रतिकृती दिसते? असं कसं काय घडू शकतं? पण ते घडतंय, घडवल्या जात आहे आणि आपण रिॲक्ट होतो. रिॲक्ट झाले की परत आम्हीच काहीतरी गोंधळ केलेला आहे अशा पद्धतीची पोलीस यंत्रणा आणि आम्हीच काहीतरी न्याय हक्काची भाषा केली की इथली कायदा आणि सुव्यवस्था ढासळते, असं पुन्हा पुन्हा घडतं. ही जी एक भीषण वातावरण आहे किंवा संसदेमध्ये गृहमंत्री म्हणतात की फॅशन झालेली आहे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, पण आपण तेवढंच ऐकलं. पुढेही जे ते म्हणाले ते उद्याचा आपला विषय आहे की ते हिंदू कोड बिलाबद्दल बोलले की बाबासाहेब आणि नेहरूंनी कसा विरोध केला, पण हिंदू कोड बिलाला जो विरोध केला ते मी अमित शहा सांगत नाही की नेहरूंची तर इच्छा होती, नेहरूंचं कुठलंही समर्थन करण्याचं कारण नाही किंवा त्यांच्या वेगवेगळ्या भूमिका असू शकतील, पण नेहरू हिंदू कोड बिलाच्या बाबतीत अतिशय सकारात्मक होत. मग विरोध कोण केला? तर श्यामाप्रसाद मुखर्जी, ज्यांनी जनसंघाची स्थापना केली, तो माणूस विरोधात होता हे अमित शहा सांगत नाही आणि आपण पण ते पाहत नाही की हे कोण केलेलं आहे. तर ही जी एक बाबासाहेब ज्या अत्यंतिक परिश्रमपूर्वक ज्यांनी ते हिंदू कोड बिल बनवलं होतं आणि या देशातील दलित, वंचित, शोषित यांच्या न्याय हक्काची लढाई ते लढत होते, तसेच या स्त्रियांच्या जीवनामध्ये जर परिवर्तन करायचं, त्यांनी वाक्य वापरलं होतं की हे जर आपण बदल केले नाही तर शेणाच्या ढिगाऱ्यावर आपण महाल बांधण्यासारखं होईल. दलित, शोषित, वंचित आणि स्त्रियांच्या न्याय हक्कासाठी बाबासाहेब किती आग्रही होते हे आपल्याला त्यांच्या हिंदू कोड बिलाच्या आग्रहावरून लक्षात येतं, त्यांच्या राजीनामावरून लक्षात येतं. पण हे सगळं घडत आहे. 75 वर्ष झाली संविधानाला, पण तरी देखील या संविधानामधली जी मूल्य, म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं 1949ला, जी आपण प्रास्ताविका आज वाचली, त्याच्यामध्ये ते म्हणाले की आपण एका कॉन्ट्राडिक्शनमध्ये प्रवेश करत आहोत, एका विरोधाभासी जगामध्ये आपण वावरणार आहोत. नवमूल्य स्वीकारलं आपण, कुठलीही परंपरा काही नसताना आपण हे स्वीकारलं. आपल्याकडे समतेची परंपरा नव्हती, ती बुद्धाच्या काळात होती, पण भारताची जी रूढी परंपरा आहे ती समतावादी नव्हती. संविधानानं ते नवं मूल्य दिलं, संविधानानं आम्हाला आधुनिक केलं. आणि बाबासाहेब म्हणाले की हे नवं मी तुम्हाला देतो आहे, नवं आपण स्वीकारतो आहोत, पण जुनं आम्ही टाकून दिलेलं नाही. आणि ते जुनंही घेऊन आपण जाणार असू तर एक मोठा विरोधाभास होईल. राजकीय समता तर आपण आणली, पण सामाजिक आणि आर्थिक समता आपण आणू शकणार नाही जर असं झालं तर. आणि म्हणून त्यांनी एक वाक्य वापरलं की एका हातामध्ये संविधान आणि काखेमध्ये मनुस्मृती घेऊन तुम्हाला वाटचाल करता येणार नाही. पण आज परिस्थिती काय, आज आपण काय पाहतो की बिनदिक्कत
संविधान सभेतील अंतिम भाषण. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, संविधानामध्ये मी जी लोकशाही गणराज्याची संकल्पना मांडलेली आहे, ती संकल्पना मी फ्रान्सच्या क्रांतीमधून घेतलेली नाही. फ्रान्सची क्रांती 1789, पाश्चात्य जगात असा एक समज आहे की या फ्रान्सच्या क्रांतीने जगाला समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय हे सिद्धांत दिले, लोकशाही गणराज्याची संकल्पना दिली. डॉक्टर आंबेडकर म्हणतात, संविधानामध्ये जी मी लोकशाही गणराज्याची संकल्पना मांडलेली आहे ती संकल्पना मी बुद्धकालीन भिक्खू संघापासून घेतलेली आहे आणि त्यामुळे मग या आधारावर सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना मी लोकशाही गणराज्याचं आद्य प्रवर्तक म्हणतो आणि त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. 26 नोव्हेंबर 1949ला संविधान अस्तित्वात आलं, आपण सगळे जाणतो आहोत. 25 नोव्हेंबर 2024ला संविधान अस्तित्वात यायला 75 वर्ष पूर्ण झाली आणि त्यामुळे हे वर्ष आपण संविधानाचं हिरक महोत्सवी वर्ष, डायमंड ज्युबिली इयर म्हणून साजरं करणार आहोत. त्यानिमित्तानं सॉरी जी आहे ही संसदीय प्रणालीनुसार झाली. संसदेमध्ये कोणतेही विधेयक स्वीकार करायचं असेल, स्वीकृत व्हायचं असेल तर त्याचं तीनदा वाचन केलं जातं. संविधानाच्या निर्मितीच्या प्रक्रियेत संविधानाचंही तीनदा वाचन झालं, तीनदा संविधान सभेने त्याला स्वीकृती दिली आणि नंतर अंतिमतः संविधान स्वीकृत झालं. याला आपण म्हणतो संसदीय प्रणाली. 17 नोव्हेंबर 1949 संविधानाचं तिसरं वाचन सुरू झालं. मसुदा समितीचे अध्यक्ष ऑनरेबल डॉक्टर BR Ambedkar प्रस्ताव मांडतात, Mister President sir, I move the constitution as settled by the assembly be passed. Me repeat करतो, the constitution be passed. याचा अर्थ असा होतो की 17 नोव्हेंबर 1949 जेव्हा तिसरं वाचन सुरू झालं तेव्हा संविधानाची निर्मितीची प्रक्रिया पूर्ण झालेली होती आणि म्हणून डॉक्टर आंबेडकर प्रस्ताव मांडतात की the constitution as settled by the assembly be passed. फक्त औपचारिकता म्हणून तिसरं वाचन शेष होतं आणि म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी तो प्रस्ताव मांडला की संविधान सभेने निर्धारित केलेल्या संविधानाला स्वीकृती प्रदान करण्यात यावी. डॉक्टर आंबेडकरांना सांगितलं, बोललं जातं, सदस्य म्हणतात की डॉक्टर आंबेडकरांनी यावर बोलावं. हे लोकांनी जाणलं पाहिजे, लोकांनी समजून घेतलं पाहिजे, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या पाहिजेत आणि मग अशा पद्धतीने हा मसुदा लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी उपलब्ध होतात. 4 नोव्हेंबर 1948ला डॉक्टर BR Ambedkar मसुदा प्रस्तुत करतात आणि ही प्रक्रिया मग 16 नोव्हेंबर 1949पर्यंत सुरू राहते. दुसरं वाचन पूर्ण होतं आणि मग तिसरं वाचन सुरू होतं. मग अशा पद्धतीने हे जे दुसरं वाचन आहे, ही फेज सगळ्यात महत्त्वाची आहे, ज्याला पायलटिंग ऑफ the constitution म्हणतात. आणि डॉक्टर आंबेडकरांनी हे संविधान एकमताने स्वीकृत करवून घेण्याची जी प्रक्रिया त्या काळामध्ये ही संविधानाने दिलेली, आमच्यापैकी प्रत्येकाला दिलेली ओळख आहे. या व्यतिरिक्तही संविधान आमच्या अन्य ओळखी, आयडेंटिटीज रेकग्नाईज करतं. अनुच्छेद 15 आणि 16 जर तुम्ही वाचला तर तुम्हाला त्यामध्ये असं दिसेल की धर्म, वंश, जात, लिंग, कुळ, जन्मस्थान.